चीनच्या नादी लागून पाकिस्तान आता दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर येऊन उभा ठाकलाय. पाकनं सौदी अरबशी पंगा घेतला आणि त्यामुळे आता सौदीचा प्रिन्स सलमाननं असा काही झटका दिला की पाकिस्तानवर आता भीक मागण्याची वेळ आली आहे. नेमकं काय घडलंय पाहूया.
सौदीच्या प्रिन्सचा चालला हंटर, कंगाल खान झाला सरेंडर. बंद झाली अरबांची खैरात, पाकिस्तान होईल बर्बाद. दहशतवाद्यांच्या उदरनिर्वाहाला खीळ, भरावं लागलं क्रेडिट बिल. पाकिस्तानचं एटीएम बंद, नाहक पंगा, इम्रान झाला दंग. सौदी अरेबियाच्या खैरातवर जगणाऱ्या पाकिस्तानचे आता वाईट दिवस सुरू झाले. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला इम्रान खानला आता सर्वात मोठा झटका बसला आणि हा झटका दिला सौदी अरबचा प्रिन्स मोहम्मद बिन सलमाननं. अरबच्या खजिन्यातून आता खैरात देणं बंद करण्यात आलंय आणि त्याचा सर्वात मोठा परिणाम पाकिस्तानवर झालाय. पाकिस्तानला केवळ कर्ज मिळणंच बंद झालं नाही, तर आधी घेतलेलं कर्जही तात्काळ परत करण्याचं संकट पाकिस्तानवर कोसळलंय. त्यामुळे आधीच कंगाल झालेल्या पाकिस्तानला आता भीक मागण्याचीही सोय राहिली नसल्याचं चित्र आहे. देश गहाण ठेवणं किंवा विकण्याशिवाय काहीच पर्याय नाही अशी परिस्थिती पाकिस्तानवर येऊन ठेपली. पण यातही अडचण आहे, कारण आधीच अर्धा पाकिस्तान चीनकडे गहाण ठेवला गेलाय. चीनचं कर्ज तर दूरच, व्याज भरण्याची कुवत पाकिस्तानची राहिली नाही आणि त्यातच आता सौदी अरबनं पाकिस्तानला सर्वात मोठ्या अडचणीत टाकलं. सौदी अरबनं चेकबुक डिप्लोमसी बंद केली. सौदीचे प्रिन्स सलमान यांनी खैरात वाटण्यावर बंदी आणली. याचा सर्वाधिक परिणाम लेबनन आणि पाकिस्तानवर झालाय. हे दोनही देश सौदीकडून मिळणाऱ्या पेट्रो डॉलरवर उदरनिर्वाह करत होते, पण आताच्या निर्णयामुळे या देशांना सौदीकडून पैसे मिळणार नाहीत. एवढाच नाही तर आधी घेतलेले पाच अरब डॉलर्सचं कर्जही फेडावं लागणार आहे. खरं तर हा निर्णय सौदीनं केवळ पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी घेतलेला नाही, तर आतापर्यंतच्या अनुभवानुसार प्रिन्स सलमाननं हा निर्णय घेतला. पेट्रो डॉलर वाटून सौदीच्या शाही परिवाराला काही फायदा तर झाला नाहीच, पण त्यांचा प्रभावही वाढला नसल्याचं आतापर्यंतच्या अभ्यासातून समोर आलं. त्यामुळे रियादच्या धोरणकर्त्यासोबतच्या चर्चेनंतर सौदीनं हे धोरण बदलण्याचा निर्णय घेतला.
पण आता क्षेत्रात प्रभाव दुर्लक्षित करून टर्की, इराण असे देशही सौदी अरबला आव्हान देतात. ज्यांना आतापर्यंत सौदीने पेट्रोडॉलर्स देत मदत केली, ते पाकिस्तान सारख्या देशाचे मंत्रीही आता सौदीला धमकी देत आहेत. सौदी प्रिन्स पाकिस्तानी सरकारवर नाराज आहे. प्रिन्स सलमान हे मेहमूद कुरेशींच्या वक्तव्यानं संतप्त झालेत. कुरेशींनी नवीन मुस्लिम गट बनवण्याची धमकी दिली होती. यालाच सौदीच्या वर्चस्वाला आव्हान असल्याचं प्रिन्स सलमान समजतायत. त्यामुळे सौदी अरबच्या खैरात बंदच्या निर्णयात पाकिस्तानचं सर्वात मोठा विलन असल्याचं जाणकार मानतायत. पाकिस्ताननं सौदी अरबला धमकी दिली, पण पाकिस्तान स्वतः मुस्लिम राष्ट्राचा नेता समजू लागलाय. त्यामुळे पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी सौदी अरबनं आता चेकबुक डिप्लोमसी बंद करण्याची घोषणा केली. त्यामुळे आता पाकिस्तान दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर उभा असल्याचं चित्र आहे. Bureau report, T V nine Marathi.